satvya mulichi satvi mulgi या आजच्या मालिकेत आपल्याला पाहायला भेटणार आहे की रुपालीने जे चे प्रतिबिंब तयार केलेले असते त्यातून औषध औषध दिलेले असते बाळ नेत्राच्या पोटातल्या बाळाला इजा होण्यासाठी, पण काही अपडेट आले नसल्यामुळे रुपाली चिंतेत असते की नक्कीच काहीतरी झालं असेल ना नेत्राच्या बाळाला, माझा शत्रू हा काही करून आज मेलाच पाहिजे असं तिच्या मनात चालू असताना नेत्राच्या नेत्राच्या पोटात दुखू लागल्यामुळे ती दवाखान्यात गेलेली असते आणि दवाखान्यात सांगितलेले असते की तुमच्या बाळाला अजूनसुद्धा काहीसुद्धा झालेलं नाही, ते बाळ व्यवस्थित आहे. पण हे अजून रुपालीला माहीत नसते आणि रुपाली बाळाचा बाळाला काय झालं हे जाणून घेण्यासाठी अतिशय उत्सुक असते. तेव्हा नेत्रा आधीच रूममध्ये वाट बघत बसलेली असते. त्या दोघांचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा शेखर नेत्राला विचारतं की बरं ते सगळं जाऊ दे, तू काही खाल्लंयस का? नेत्रा बोलते की काहीही खाल्लेलं नाही आहे. त्यावर नेत्रा नेत्रा बोलते की काहीही खाल्लं नाही आहे, नाही मी ज्यूस पिलेला आहे. तेव्हा फाल्गुनी बोलते की ज्यूस कधी पिलात, मी तर दिला नाही. त्यावर नेत्रा बोलते की अहो तुम्हीच तर ताई ज्यूस आणून दिलात ना. फाल्गुनीला काही कळत नाही ती कशाबद्दल बोलते. ती बोलते की अगं त्याला ज्यूस नाही मिल्कशेक बोलतात. त्यावर नेत्रा बोलते की अहो मिल्कशेक नाही, त्यानंतर नाही का तुम्ही एक तासाभरापूर्वी ज्यूस आणून दिलेला. फाल्गुनी बोलते की मिल्कशेक आणून दिलेला मला आठवतो पण ज्यूस आणून दिलेला आठवत नाही, हे कसं काय होतं? हे सगळं तिच्या बोलण्याकडं दुर्लक्ष करतात. आणि इंद्राणी म्हणते की जाऊ दे, तू इतके दिवसभर काम करत असेल, तुझ्या नसेल लक्षात राहिले. पण फाल्गुनी विचारात पडत पडलेली असते की माझ्या लक्षात कसं नाही मी ज्यूस बाईसाहेबांना आणून दिलेला. आणि ते तिथून निघून गे जातात सगळे. अद्वैत नेत्राच्या गोळ्या घेऊन येतो. गोळ्या घेऊन जात असताना वर जात असताना इंद्राणी त्याला भेटते आणि म्हणते की काय झालं, कसं आहे? अद्वैत बोलते की काही काळजीचं कारण नाही, नेत्राचं बाळ आणि नेत्रा सुखरूप आहे. त्यावर इंद्राणी बोलते की हळू बोल, तिथे विरोचक आहे. अद्वैत बोलतो की हो. तेवढ्यातच रुपाली आदि आदित्यला अद्वैतला हाक मारते आणि बोलते की अरे आधी कुठे गेलेलास, कुठे राहिलास एवढा वेळ, आणि तू जे आईस्क्रीम आणले ते आपण सगळ्यांनी मिळून खाऊया. रुपालीला माहीत असतं की त्यात नेत्राच्या गोळ्या आहेत, पण ते त्या पार्सलमध्ये काय आहे हे बघण्यासाठी रुपाली बोलत असते की चल ते आपण आईस्क्रीम खाऊया. पण अद्वैत रागातच तिच्याकडे बघून वर निघून जातो. आधी अद्वैतने काय आणलं आहे पार्सलमध्ये हे जाणून घेण्यासाठी रुपाली लगेच मागे मागे जाते. इकडे फाल्गुनी खूप भिलेली असते, तिला खूप टेन्शन येतं, मला कसं आठवत नाही आहे. केतकी जेव्हा भाजी भाजी फोडणीला टाकत असते तेव्हा फाल्गुनी बोलते ताई असं कसं झालं, मला आठवत कसं नाही आहे. केतकी बोलते की अगं झालं असेल. फाल्गुनी बोलते अहो मम्मी शपथ मला आठवत नाही आहे, मी ज्यूस दिला हे मला कसं आठवत नाही आहे, मी तिथे नव्हतेच. केतकी बोलते की अगं तू खूप वेंधळी आहेस, त्यामुळे तुझ्या लक्षात नसेल. त्यावर फाल्गुनी बोलते की अहो अहो नाही ताई, मी नव्हता दिला तिला ज्यूस, मी त्यावेळेस ज्यू ज्यूस कसा देईन, मी तर पंपकिन आणायला लाल भोपळा आणायला गेलेले, मी तिथे नसताना कसा ज्यूस देऊ शकतो. त्यावर केतकी चिडून बोलते अगं मग तू नाही दिलास तर काय तुझ्या भूताने भूत भूताने दिला का ज्यूस?
फाल्गुनी बोलते, अहो मम्मी शपथ बाईसाहेबांना मी ज्यूस नाही दिला, असं कसं होऊ शकतं, मला खरंच काहीच कळत नाही आहे. की बोलते की जाऊ दे, चल सोडून दे, आता झालं गेलं, काय उपयोग आहे, ह्या सगळ्यात काहीतरी घोळ झाला आहे हे नक्की. अद्वैत नेत्राला औषधं घेऊन देतो तेव्हा नेत्रासुद्धा खूप काळजीत असते आणि अद्वैतला बोलते की साहेब पण माझ्यासोबत असं कसं होत असेल. नेत्रा बोलतो, अद्वैत बोलतो की अगं डॉक्टरांनी सांगितलं ना असं अधूनमधून होत राहतं प्रेग्नन्सीत. त्यावर नेत्रा बोलते की अहो साहेब पण असं कसं होईल, आत्ता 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 माझ्या पोटात काहीच दुखत नाही आहे, पण जेव्हा जेव्हा माझ्या पोटात दुखतं तेव्हा खूप जास्त दुखतं. अद्वैत बोलतो की अगं डॉक्टर म्हणालेत होतं असं, तू काळजी नको करूस. बोलतो की तू काळजी करू नकोस, आपलं बाळ सेफ आहे आणि तसं काही असेल तर आपण परवा टेस्ट करणार आहोत, त्यात आपल्याला कळेलच. आणि जे आता औषधं दिले त्याने तुला बरं वाटेल. इकडे रुपाली खूप टेन्शनमध्ये असते की ह्या बाळाचा जीव कसा गेला नाही, फाल्गुनीच्या वेळेस तर मी एकदा औषध दिलं आणि तिच्या बाळाचा जीव गेला, फाल्गुनीला काहीही त्रास झाला नाही, पण बाळ तेवढं जगलं नाही. मग हे नेत्राच्या बाबतीत का होत नाही आहे, का माझा शत्रू मरणारच नाही, विरोधकाच्या हातून त्याचं मरण लिहिलेलं नाही आहे, काय करू मी, मला कळतच नाही. इकडे फाल्गुनीला झोप लागत नसते की मी ज्यूस दिला नाही तरीसुद्धा तिला कसं कळालं. मग खूप वारं वाहत असतं, रुपाली बाहेर जाऊन बघत असते, काही विचित्र घटना होत असतात. फाल्गुनीला न राहवल्यामुळे ती अद्वैत आणि नेत्राच्या रूममध्ये जाते आणि सांगते की अहो बाईजी मी नव्हता दिला ज्यूस. अद्वैत बोलते की जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊस. फाल्गुनी बोलते की अहो मी ज्यूस दिलाच नव्हता, मला नाही आठवत आहे, मी काय करू, मम्मी कसम बाईजी मी ज्यूस दिलेला नाही आहे. नेत्रा बोलते की इथं काहीतरी घोळ आहे, काहीतरी वेगळं घ घडतंय, आपल्याला याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायला हवं आहे. अद्वैत तिच्याकडे लक्ष न लक्ष देता म्हणतो की बरं चल जाऊ दे, तू नव्हता दिलास ज्यूस, बर तू जा आणि झोप आता. कोणी बोलते की बाईजी ऐका माझं, मी ज्यूस नव्हता दिला, मी तेव्हा पंपकिन आणायला गेलेले आणि तेव्हा इथे मी कशी असू शकते. नेत्रा बोलते की एक मिनिट ताई, तुम्ही लाल माठ आणायला गेला तेव्हाच मला ज्यूस दिला, काहीतरी गडबड आहे साहेब, काहीतरी आपण चुकतोय. इकडे रुपालीला न राहवल्यामुळे ती मनात विचार करत असते की आता कुणाचं तरी तन्मय किंवा या बिनडोक शेखरचं कोणाचं तरी प्रतिबिंब करून माहितीही मिळवायलाच पाहिजे. इकडे शेखर वाशीच्या कामासाठी निघालेला असतो तेव्हा रुपाली त्याच्या फोनवरचं बोलणं ऐकते आणि म्हणते की आता आपल्याला ह्याचं प्रतिबिंब तयार करता येणार, हा बाहेर जाणार म्हणजे लवकर येणारच नाही आणि तसंही प्रतिबिंब विद्या ही सूर्यास्तानंतरच करायची असते, त्यामुळे आता त्याची परत वाट पाहावी लागणार आणि ती सूर्यास्ताची वाट बघत असते. इकडे अद्वैत नेत्राला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत असतो की तो म्हणतो आपलं बाळ सुरक्षित आहे आणि त्याला काहीही होणार नाही असं बोलून सातव्या मुलीची सातवी मुलगी हा मा ही मालिकेचा आजचा भाग इथेच संपतो. तुम्हाला या मालिकेच्या चॅनलच्या व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.